Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मार्केटमध्ये साबुदाण्याचे पापड मिळतात ना, त्यापेक्षाही अगदी कमी वेळात घरी मस्त दाणेदार आणि खुसखुशीत असे कलरफुल पापड बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे. तर यासाठी मी घेतलेला आहे दोन वाट्या साबुदाणा. हा साबुदाणा आपण रात्रभर भिजत घालणार आहोत, तर स्वच्छ पाण्याने हात धुवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जास्त पापड करायचे असेल तर साबुदाणा जास्त घेऊ शकता. साबुदाणा धुतल्यावर पाणी एक इंचपर्यंत साबुदाण्याच्या वर पाणी पाहिजे. जास्त पाणी राहिलं तर साबुदाणा दाणेदार होत नाही आणि पापडसुद्धा व्यवस्थित दिसत नाही, दाणेदार छान दिसत नाही. त्यामुळे पाणी खूप जास्तही टाकायचं नाही आणि खूप कमीही टाकायचं नाही. तर रात्रभर हे भिजत घातलेलं आहे. तर बघू शकता दुसऱ्या दिवशी हे साबुदाण्याचे दाणे मस्त फुललेले आहेत आणि अगदी एक एक असे मोकळे मोकळे हे दाणेदार असे असा हा साबुदाणा झाला आहे. आता या साबुदाण्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्याची क्लिप इथे ॲड झालेली नाही, तर मीठ घालणे खूप जरुरी आहे. आता इथे मी तीन बाउल घेतलेले आहे. या तीन बाउलमध्ये आपण वेगवेगळे कलर टाकणार आहोत. तर सर्वात आधी इथे मी येलो कलर घेत आहे. हे साबुदाण्याचे पापड बनवायला खूप जास्त मेहनत लागत नाही आणि दिसायला खूप मस्त दिसतात. नक्की तुम्ही करून बघा. आता हे छान मी कलर घातल्यावर मिक्स करून घेत आहे. बघा किती मस्त कलर अगदी आकर्षित करत आहे. आता सेम प्रोसेस आपल्याला करायचा आहे. तर इथे मी घेत आहे ग्रीन कलर. आता परत यामध्ये किंचित पाणी घालू आणि हे छान मिक्स करून घेऊ. हिरवा कलरसुद्धा खूप छान दिसत आहे. आता इथे घेत आहे मी ऑरेंज कलर. तर तीन कलरचे आपण इथे पापड बनवणार आहोत. आता हा कलरसुद्धा इथे मिक्स करून घेऊ. तर आपले पापड छान चार चार कलरचे होणार आहे. तर व्हाईट कलर व्हाईट तर आहेच, इथे मी कलर टाकत नाही. तर हा नुसता व्हाईट आणि हे तीन म्हणजे चार कलरचे पापड मस्त इथे दिसणार आहेत.
आता इथे घेतला आहे मी इडली पात्र. तर इथे हा इडलीचा कुकर आहे, यामध्ये पाणी घालणार आहे. तर या प्लेटला आपण तेल लावून घेऊ. खूप जास्त तेल लावायचं नाही, नाहीतर तेल खूप जास्त तेल लावलं तर पापडाची म्हणजे तेलाची खूप स्मेल येते. तर कमीच तेल लावणार आहे इथे मी. तर अशा प्रकारे छान कॉटननी इथे तेल लावून घेत आहे. जर आपण पापड जास्त दिवस ठेवले तर तेलाचा असा स्मेल येतो, म्हणून इथे मी खूप कमीच तेल टाकत आहे. तेल लावलं की यामध्ये असे आपण हे कलरफुल छान साबुदाणा इडली पात्राच्या या प्लेट्स आहे, या प्लेट्समध्ये आपण एक एक कलर टाकून छान साबुदाण्याचे पापड असे छान पसरवून घेणार आहोत. तर खूप जास्त एका वेळेस साबुदाणा टाकायचा नाही प्लेटमध्ये, अगदी कमीच टाकायचा आणि छान बोटाने असा एक एक वेगळा वेगळा दाणा साबुदाणा टाकायचा, म्हणजे पापड छान पातळ आणि छान दाणेदार होतात आणि पापड खूप जाड होत नाही. तर अगदी पातळ असे पापड छान पसरवून घ्यायचे आहे. वेगवेगळे दाणे दाणे असले तर पापड तळायला सुद्धा छान होतो आणि फुलतो सुद्धा छान आणि तळल्यासुद्धा जातो. तर इथे ऑरेंज कलरचे पापड तयार झालेले आहे. आता सेम प्लेट घेऊ आणि या प्लेटमध्ये हिरवा कलरचे साबुदाणा टाकू आणि सेम याच प्रोसेसने आपल्याला याच पद्धतीने हे हिरवे पापड तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे पापड नक्की करून बघा. मस्त दाणेदार असे हे पापड होतात आणि खायला मस्त कुरकुरीत आणि अगदी सॉफ्ट असे हे पापड होतात. शिवाय भांड्याचा सुद्धा जास्त पसारा होत नाही, अगदी कमी भांड्यामध्ये आणि कमी वेळामध्ये हे पापड तयार होतात. तर आता इथे येलो कलर टाकलेला आहे, येलो कलरचा साबुदाणा हे सुद्धा छान पापड पस हे हा साबुदाणा सुद्धा छान पसरवून घेऊ. बघा किती सुंदर दिसत आहे, छान दिसायला तर छान दिसतातच, खायला सुद्धा खूप मस्त वाटतात.
तर इथे येलो कलरचे सुद्धा पापड झालेले आहे. आता या प्लेटमध्ये घेऊ व्हाईट साबुदाणा. तर इथे चार कलरचे आपले साबुदाण्याचे पापड तयार झालेले आहेत. आता या इडलीच्या स्टँडला आपण आणि दहा मिनिटपर्यंत हे पापड आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. अगदी दहा मिनिटात पापड शिजून तयार होतात. खूप जास्त शिजवायचे नाही. पापड छान ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजले की काढून घ्यायचे. दहा मिनिट बघू शकता वरूनच आपल्याला छान असे ट्रान्सपरंट दिसत आहे. आता हे थंड झाले की आपण सर्व पापड वेगवेगळे काढून घेणार आहोत. आता थंड झालेले आहेत. आता हे पापड आपण छान अशा प्रकारे एक एक परड्यावर मी टाकून देत आहे. बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. अगदी कमी वेळामध्ये हे पापड बनवून तयार होतात. नक्की तुम्ही करून बघा. अशाच पद्धतीने सर्व पापड मी काढून घेत आहे.
बघू शकता किती मस्त हे पापड छान काढलेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली साबुदाणा पापडची, तर नक्की कमेंट करून नक्की कळवा. मस्त कलरफुल हे पापड तयार झालेले आहे. आता हे पापड मी एक दिवस उन्हामध्ये वाळून घेणार आहे. अगदी एक किंवा दोन दिवसामध्ये वाळून तयार होतात. तर बघा इथे मी दोन दिवस हे पापड छान वाळवून घेतलेले आहे अगदी कडकडीत उन्हामध्ये आणि मस्त अगदी छान खन्न असे वाळलेले आहेत. आता हे पापड आपण तळून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे तेल आणि कडकडीत गरम तेलामध्ये हे पापड आपण छान तळून घेणार आहोत. बघू शकता मस्त अगदी एक एक दाना दाना असा दिसत आहे, साबुदाण्याचा एक एक दाना दिसत आहे. कलरसुद्धा किती मस्त आलेला आहे. अशाच प्रकारे आपण पूर्ण पापड तळून घेणार आहोत. तर इथे आपले सर्व पापड छान त-, तयार झालेले आहे, मस्त तळून झालेले आहेत. बघू शकता किती मस्त कलरफुल हे पापड तळलेले आहेत. छान एक एक दाना आणि दाना इथे प्रत्येक साबुदाण्याचा दाना दिसत, पापडाचा असा साबुदाण्याचा दाना दाना दिसत आहे. अगदी कुरकुरीत मस्त हे पापड तयार झालेले आहेत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.